का आम्हा सत्ता मिळाली जाण आहे, का आम्हा सत्ता मिळाली जाण आहे, करायचे काय याचे भान आहे. साथ द्या आम्हास नेऊ राज्य पुढती, उंच त्याची न्यावयाची शान आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी करण्यात आली छत्तीस हजार कोटींची तरतूद, एकवीसशे नव्हे तर पंधराशेच मिळणार. चारचाकी वाहनांसाठी एक टक्के करवाढ, त्यामुळे राज्यात वाहनांच्या किमती वाढणार. औद्योगिक वीज दर इतर राज्यांच्या तुलनेत कमी होतील. वीज खरेदी खर्चामध्ये एक लाख तेरा हजार कोटी रुपयांची बचत. गडचिरोली जिल्हा आता स्टील हब. गडचिरोली जिल्ह्याकरिता एकवीस हजार आठशे तीस कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचं सामंजस्य करार. राज्यात येत्या काळात पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चोपन्न कोटी रुपयांची गुंतवणूक होणार, त्यातून सोळा लाख रोजगार निर्मितीची घोषणा. राज्यात सात ठिकाणी व्यापारी केंद्र उभं करणार. सातशे साठ किलोमीटर लांबीच्या शहाऐंशी हजार तीनशे कोटींच्या शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाची प्रक्रिया प्रगतीपथावर. नव्या पिढीला रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी अडीचशे एकरावर नाविन्यता सिटी विकसित करण्यात येणार. मायक्रोसॉफ्ट कंपनीमार्फत राज्यातील दहा हजार महिलांना कौशल्य आणि कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयाचं प्रशिक्षण देण्यात येणार. पालघर जिल्ह्यात बंदर निर्मितीच्या चार हजार दोनशे एकोणसाठ कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पाला खाजगी क्षेत्राच्या सहभागानं मंजुरी. बेंगलुरू मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉरसाठी भूसंपादनाची कार्यवाही सुरू, रोजगार निर्मितीला मिळणार चालना. हातमाग विणकरांना प्रोत्साहन आणि सुविधा देण्यासाठी नागपूर इथं अर्बन हाट केंद्रांची स्थापना करण्याची घोषणा. मुंबई महानगर प्रदेश हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे आर्थिक विकास केंद्र म्हणजेच ग्रोथ हब म्हणून विकसित करण्याचा निर्णय. रेल्वे, मेट्रो, महामार्ग, जलवाहतूक, बंदर विकास, सिंचन, ऊर्जा, परिवहन आणि दळणवळण क्षेत्रात येत्या पाच वर्षात विक्रमी गुंतवणूक करण्याचा निर्धार. Maharashtra तील किनारी जिल्ह्यांमध्ये आठ हजार चारशे कोटी रुपये किमतीचा बाह्य सहाय्यता प्रकल्प राबवण्यात येणार.
विकास संकल्प विकासाचा ध्यास, मनी धरू आस विकासाची, विकास चक्राला देऊन या गती, साधूया प्रगती वेगातची, मिळवून या सारे राज्य विकसित, राष्ट्र विकसित करू चला, राष्ट्र विकसित करू चला, राज्य विकसित करू चला. जय हिंद, जय Maharashtra.
Dwarkadas Shyamkumar textile private limited, direct mill ते ग्राहक विक्री करणारे Maharashtra तील एकमेव शोरूम. आहेराच्या साड्या, घागरा, शालू, पैठणी, कांजीवरम, पेशवाई designer sari, silk sari, south silk, catalogue साड्या, ड्रेस मटेरियल्स, रेडीमेड ड्रेस तसेच सोबत सुटिंग शर्टिंगसाठी आजच भेट द्या द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईलला. Solapur आतील साड्यांच्या उद्योगात अग्रेसर, संपूर्ण Maharashtra त साठहून अधिक शाखा तसेच पंचवीस हजारहून अधिक व्हरायटी. द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईल, पत्ता अक्कलकोट रोड, पंजवानी मार्केट, Solapur. संपर्क पंचाहत्तर शून्य सात शून्य शून्य दहा शून्य दोन.